जयदे जगदानन्दे जगदेकप्रपूजिते। जय सर्वगते दुर्गे जगद्धात्री नमोऽस्तु ते। जय देणारी आणि म्हणून संपूर्ण जगताला म्हणजे जगातील सगळ्यांनाच आनंददायक असलेली, जगाने एकमेव जिची पूजा केली आहे अशी, सर्व चराचराला व्यापणारी हे देवी दुर्गे जगद्धात्री तुला नमस्कार असो. जगात सुष्ट आणि दुष्ट अशा प्रवृत्तींचा संघर्ष सतत चालू असतो, परंतु भगवतीच्या कृपेने सुप्रवृत्तींचाच नेहमी जय होतो.